म्हणजे रिटर्न जा आणि ब्रिज खाली जा. या साईडला.
राईटला तो रस्ता पुण्याला जातो तो.
हो, घाटाला जातो बघा.
हां हां तिकडे जा.
तिकडं. मग तिकडं विनेला आमचं गाव म्हणजे.
ग्रामपंचायत फौजी आंबवडे. फौजी आंबवडे गाव आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. इथे या गावाला राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कशा आहात? बरे आहेत ना? तर आज आहे मित्रांनो शनिवार आणि शनिवारची सकाळ झालेली आहे. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे आपला गोवा एक्सप्रेस हायवे. असा काय महाडचा व्ह्यू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर सकाळ झाली आहे मित्रांनो आणि आजचा प्लॅन आहे आपला कुठेतरी जायचा बाहेर. तर त्यानिमित्त आज आपण चाललो आहोत विन्हेरे ह्या गावामध्ये. विन्हेरे हे एक महाडमधील गाव आहे मित्रांनो. तर त्या गावी आपण जाणार आहोत. जायचं कारण तिकडे आहे झोलाई देवीचं मंदिर, जी तिकडली ग्रामदेवता आहे मित्रांनो. तर आज आपण देवीच्या दर्शनाला चाललो आहोत. तर तुम्हाला तर माहिती आहे, आपण कोकणामध्ये जे पर्यटन स्थळ आहेत, मंदिर आहेत, प्राचीन मंदिरे आहेत, त्या सगळ्या व्हिजिट करत असतो मित्रांनो आणि तुमच्यापर्यंत त्याचे व्हिडिओज घेऊन येत असतो. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो चाललो आज देवीच्या दर्शनाला. तर तुम्हाला देवीचं दर्शन घडवून देतो आणि सोबत राहा आपल्या चॅनलमध्ये तोपर्यंत. तर अशा प्रकारे सुरुवात झाली आहे. बघा, घड्याळात वाजले 10:45. बघू शकता तुम्ही, घड्याळात वाजले 10:45 आणि सानवी गेले स्कूलमध्ये, त्यामुळे तिला स्कूलमधून आणायचं आहे. ती आल्याच्या नंतरच मग आपण सगळे मिळून जाणार आहोत फॅमिलीसोबत. आणि इकडे बघू शकता आपला शिवार्थ, हा बघा. शिवारची पण आमची तयारी अजून बाकी आहे. आताशी त्याची आंघोळ झाली आहे आणि मस्ती चालू आहे. बघा, सकाळी उठल्या उठल्या त्याची मस्ती आमची चालू होते अशा प्रकारे. आत्ता आंघोळ करून आला. हाय कर शिवा, हाय कर. बघा, हाय करतोय तुम्हाला. आणि असा काय आजचा दिवस आहे मित्रांनो. आणि त्यामुळे आम्ही 12 वाजता अगोदर सानवीला स्कूलमधून घेऊन येणार आहे आणि ती स्कूलमधून आली की मग आपण पुढचं जे काही नियोजन आहे ते करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे विनेरेला. तर त्यासाठी आपण आता दुपारचं जेवण तर स्किप करणार आहोत. तर काहीतरी शॉर्टकट असं आपण बनवतो आहे. तर आता आपण इथे बनवतो आहे आपल्या किचनमध्ये आणि शॉर्टकट असं काहीतरी मेनू बनवणार आहोत. तर आपण इथे बनवणार आहोत फ्रँकी, व्हेज फ्रँकी. बघू शकता तुम्ही इकडे. इथे आपण बटाटे शिजवून घेतले कुकरला. इकडे शिमला मिरची, कांदा, त्याच्यानंतर शेजवान चटणी, असं जे घरात सामान आहे त्याच्यापासून बनवतो आम्ही. इकडे तर महाडला मिळत असेल पण माहिती नाही, आपण कधी खाल्ली नाही. पण फ्रँकी लवर आहोत आपण, तर त्यामुळे आपण घरी बनवून खाऊ शकतो. तर इथे बघू शकतो मित्रांनो शीतल.
त्याची फोडणी द्यायची.
आणि इथे आपण मैद्याच्या रोट्या म्हणजे चपात्यासारखं लाटून घेतो आहे.
ह्या ज्या रोट्या आहेत मित्रांनो मैद्याच्या, त्या हाफ शेकवून घ्यायच्या, पूर्ण शेकवायच्या नाही. जसे आपण चपाती पूर्ण शेकवतो तशी पूर्ण नाही शेकवायची, नॉर्मलच शेकवायची, थोडीशी कच्ची अशी. आणि मग जेव्हा आपण फ्रँकी बनवू तेव्हा ती पूर्ण शेकते. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो घरीच बनवतो आणि छान लागते घरी बनवलेली फ्रँकी. कारण बाहेर जी आपल्याला मिळते मित्रांनो फ्रँकी, ती हायजेनिक नसते आणि कुठचं तेल वापरतात, काय वापरतात, मैदा कुठचा वापरतात ते आपल्याला आयडिया नसते. त्यामुळे आपण घरीच बनवतो. अशा प्रकारे थोडी हाफ फ्राय करून घ्यायची, शेकवून घ्यायची म्हणजे. चंद्रासारखी गोल,
चंद्रासारखी गोल नाही,
चंद्रासारखी गोल येत नाही. ही कुणासारखी आहे? राहू केतूसारखी लाटली आहे. चालतं मित्रांनो, घरी बनवतो आपण, खायचं.
होते ती नंतर गोल.
फायनली सानवी शाळेतून आली आहे. आता आम्ही रेडी होऊ आणि निघू. आता आमचं जेवण बाकी आहे. तर म्हणजे जेवण म्हणजे फ्रँकी जे आपण बनवणार आहोत, तर फ्रँकी बनवू, खाऊ आणि मग फटकन निघू. इथे बघू शकता, जी रोटी आपण हाफ फ्राय केली होती मगाशी मैद्याची, ती पूर्णपणे शेकवून घ्यायची आहे. कारण का फ्रँकी आता आपण बनवायला घेतली आहे, कळलं का? त्यामुळे आपण आता ती फुल फ्राय करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. बघू शकता.
साली काढून लावू ना? साली काढून लावू.
आता ही आपण एका प्लेटवर काढून घ्यायची आणि याला आपण शेजवान चटणी लावूया. इथे शेजवान चटणी लावते. काय नाही, सोपी रेसिपी एकदम नॉर्मल साहित्यामध्ये बनते. बघा, आपल्याकडे तर काहीच नाही आहे. नॉर्मल आम्ही कांदा आणि शिमला मिरची घेतली आहे. बाकी कोबी पण टाकू शकतो, पण आमच्याकडे कोबी नाही आहे आणि आम्ही अशीच ही जस्ट ज्या साहित्यामध्ये आहे त्या साहित्यात बनवायचा प्रयत्न करतो आहे. कारण का आता परत ते सगळं आणायचं म्हटलं तर ते खूप टाईमपास होणार, आपल्याला आता निघायचं पण आहे, त्यामुळे आपण आहे ते त्या हिशोबाने करतो आहे. तर इथे आपण आता हा जो गोला बघताय, हा बटाटे उकडवून त्याच्यामध्ये मसाले वगैरे जे असतात आपले, चाट मसाला, तिखट मसाला, हळद पावडर, मीठ आणि धणे पावडर आणि अद्रक लसूण पेस्ट टाकून त्याला थोडी नॉर्मल फोडणी जिऱ्याची दिली आहे आणि ती अशी लावून घ्यायची आहे.
धने पावडर,
बघा,
थोडी थोडी लावून घ्यायची सगळीकडे.
अशा प्रकारे ही लावून घेतली आपण. आणि आता याच्यावरती जे आपलं बाकी जसं की कांदा, शिमला मिरची, कोबी, तर कोबी तर नाही आहे आपल्याकडे, पण नॉर्मल कांदा, शिमला मिरची वगैरे आहे, जे आहे त्या साहित्यामध्ये बनवतो आहे आपण. त्यामुळे सध्या तरी आपण हेच टाकतो आहे आणि छान लागते. असं अशा प्रकारे टाकली आहे.
बघ किती ते.
टाका अजून शिमला मिरची. अशा प्रकारे आपण टाकले शिमला मिरची आणि हो कांदा. आता यावरती थोडं आपल्याकडे चीज होतं घरी अमूलचं, त्यामुळे ते चीज थोडं आपण स्प्रेड करतो आहे. चीज टाकून घ्या. चीजने थोडी जरा जरा चांगलीच चव येते आणखी. आणि शेजवान चटणी तुम्ही जर घ्याल तर मी रिकमेंड करेन, म्हणजे माझ्या टेस्टनुसार, माहितीनुसार. इथे चीज वगैरे आपण टाकलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण चीज टाकले. चीजने थोडी टेस्ट चांगली येते मित्रांनो, आणखी टेस्ट वाढते, त्यामुळे आपण चीज होतं घरी ते टाकले. आता याला आपण तव्यावरती ट्रान्सफर करू. अशा प्रकारे आपण हे तव्यावरती ठेवलं आहे. आता थोडी रोटी पण कशी फ्लेम नसल्यामुळे रोटी पण थोडी शेकेल आणि थोडं चीज वगैरे पण मेल्ट होईल आणि थोड्या भाज्या पण थोड्या फ्राय होतील, त्यामुळे त्याला क्रिस्पीनेस येईल. आता अशा प्रकारे मित्रांनो आपण रोटी शेकली आहे चांगली. आता तिला फोल्ड करू. बघा अशा प्रकारे फोल्ड पकडून ठेवू. अशा प्रकारे फोल्ड करायचे मित्रांनो आणि थोडं पलित्याने त्याला प्रेस करायचं की ती व्यवस्थित फोल्ड होते आणि चिटकून राहते, निघत नाही मग. बघा पकडून ठेव. पलटी करायची, मग ते जो दोन जे पॉईंट होते ना ते एकमेकाला चिटकतात आणि मग अशी व्यवस्थित ती अशीच फोल्ड राहते आणि खायला सोपं पडतं मग. अशा प्रकारे मित्रांनो आपली फ्रँकी होममेड बघू शकता तुम्ही, आपण घरी बनवली आहे. तर आता अशा प्रकारे आम्ही ह्या बाकीचे जे फ्रँकी आहेत ते करतो. बघू शकता अशा प्रकारे आपली फ्रँकी रेडी आहे. सानवीला आम्ही सर्व करतोय. सानवी सांगणार आहे आमची खाऊ कशी झाली आहे टेस्ट. तिकडे सानवीला आपण टेस्टसाठी दिले, सानवी टेस्ट करून सांगेल कशी झाली आहे. छान टेस्टी. तर सानवीला तर आवडले मित्रांनो. तुम्ही आपल्या घरी करून बघा अशी आणि मुलांना द्या, ते बाहेरची देण्यापेक्षा. तर चला कंटिन्यू राहा. बघू शकता इथे आमचा शिवार्थ. चल आता आम्ही खाणार आहोत, तर आमची बनते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण रेडी झालो आहोत आपल्या विन्हेरेला जायला, झोलाई देवीच्या दर्शनाला. तर सगळेजण आम्ही रेडी आहोत, आमची पूर्ण फॅमिली. तर चला आपण निघू आता झोलाई देवीच्या दर्शनाला. घड्याळात वाजलेत 1:30. तर लवकरात लवकर जाऊ आणि काळोख व्हायच्या अगोदर लवकर येऊ. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल झोलाई देवीचं दर्शन, जी की विन्हेरेमध्ये आहे. अजून बघू तिथे काय बघायला मिळतं आहे, काय काय पाहायला मिळतं आहे. तर चला कंटिन्यू राहा. बाय. ए शिवा, हाय कर.
ऐका ऐका, चला.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण येऊन पोचलो आहोत गोवा एक्सप्रेस हायवेला. आणि इकडे बघू शकता आपल्या लेफ्ट साईडला इंडियन ऑइलचं पेट्रोल पंप, पेट्रोल तर फुल करून घेतलं आपण. आणि आता निघालो आपण थेट पोलादपूरच्या दिशेने मित्रांनो. तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. बघू शकता मित्रांनो, इथे आपण नडगावला पोहोचलो आहे आणि इथे समोर लेफ्ट साईडला आपल्या एक मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. तर बघू शकता किती सुंदर मंदिर आहे मित्रांनो. आणि लवकरच आपण इथलाही व्हिडिओ बनवू हा मंदिराचा मित्रांनो व्ह्यू दुपारचा 2 वाजताचा मित्रांनो. सुंदर असा गोवा एक्सप्रेस हायवे आणि गोवा एक्सप्रेस हायवेचा व्ह्यू मित्रांनो बघू शकता तुम्ही. हा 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 हा. कंटिन्यू राहा मित्रांनो, आता आपण आपला सफर आणि कोकणातली मजा घेऊ. कोकणातलं दृश्य बघू शकता तुम्ही, गोवा एक्सप्रेस हायवे आणि हे बाजूला मोठे मोठे कंटेनर. जायला कसं जावं लागेल?
रोड.
हा विनोद, ते झोलाई देवीचं मंदिर आहे ना, तिकडे जायचंय.
हो. जोराईचं मंदिर आहे. रोड ना? हा, आता इथं ब्रिज इथून रिव्हर म्हणजे रिटर्न जा आणि ब्रिज खाली जा.
कुठं? हा हा, राईटला तो रस्ता पुण्याला जातो तो.
या साईडला हो. हो हो, घाटाला जातो बघा तिकडं.
हा हा, तिकडे जाऊ.
मग तिकडे जायला सांग, विन्हेरे हा आमचं गाव म्हणजे हा तिकडे झोलाई देवी आहे ना
आता तू कुठं पाठवाल?
हा नक्की ना?
तिकडं. वडवली भेटेल, वडवली.
हां हां.
हा हा हा,
वडवलीच्या मागा ती सोनाली देवीचं हे लावलेलं असेल पोस्टर.
इकडून नाही ना पोलादपूरवरून?
इकडे पोलादपूर आहे आणि इकडे पुण्याचा रोड.
इकडून पण आहे का जायला रस्ता?
नाही, इकडं नाही. रोड जरा काम चालू आहे तिकडचं.
होय का?
हो.
चालेल, ठीक आहे, thank you. अशा प्रकारे मित्रांनो आपण रस्ता चुकलोय. ॲक्च्युली आपल्याला जो मागे मंडणगड साईडला रस्ता गेला होता ना, इकडून लेफ्ट मारायचा होता, आपला राईट मारायचा होता. तर आता इकडून बघू आपण उलटं जाऊ आणि पुढून मग ते मंडणगड बोर्ड लावलं आहे ना, तिकडून लेफ्ट मारू आणि मग तो रस्ता पकडून सरळ जायचं असं त्या मित्राने सांगितलं आपल्याला.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपण मेन गोवा एक्सप्रेस हायवेवरून आता राईट मारलाय. राईट मारल्यावरती म्हणजे तुम्ही जर महाडपासून पोलादपूरच्या रस्त्यावर जात असाल तर किती नदीचा ब्रिज उतरल्यावरती खालून यायचं आणि राईट मारायचं मित्रांनो. गोवा एक्सप्रेस हायवे सोडून राईटला फिरायचं आतमध्ये आणि मग हा तुम्हाला रस्ता लागेल सरळ आणि हाच रस्ता पकडून आपल्याला पुढे विन्हेरेला जायचं आहे. आपल्याला पण माहिती नाही आहे, आपण इथे विचारलं एकाला, त्याने आपल्याला हा रस्ता सांगितला मित्रांनो. हे थोडा रस्ता खराब आहे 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 आहे, उबड खाबड आहे.
खापड.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. बघू शकता मित्रांनो, आपले असे चाहते असं म्हणता येणार नाही, अजून का आपण एवढं फेमस नाही झालोय, पण लोकांना एक वेगळं क्रेज असतं मित्रांनो की कॅमेरा दिसला की लोक आवर्जून आनंदाने आपल्याला हात दाखवतात किंवा त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करतात. तर अशीच एक फॅमिली होती मित्रांनो, अनोळखीच होती, त्यांना पण माहिती नाही आपण कोण आहोत, आपला चॅनल काय आहे, पण तरी त्यांनी प्रतिसाद दिला आणि आपल्याला हाय केलं. तर असंच इच्छा आहे आपली की लवकरच आपण असं बऱ्याच ठिकाणी फिरू आणि तिकडली बऱ्याच ठिकाणची लोकं आपल्याला, जी आपली लोकं आहेत ती आपल्याला खूप प्रेम देतील.
ओबड खाबड, ओबड.
त्यासाठी तुम्ही प्रेम द्या मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती असंच राहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर फायनली मित्रांनो, आपण एक अशा ठिकाणी येऊन पोचलो आहे, बघू शकता तुम्ही, महात्मा गांधी तंटामुक्त आदर्श गाव वडवली, तालुका महाड, जिल्हा रायगड.
गाव वडवली.
तर बघू शकता सुंदर असं मित्रांनो कमानी आहे आणि हे जे गाव आहे ते आमच्या सासरवाडीतल्या ज्या कुसगावच्या सायली वहिनी आहे ते माहेर आहे मित्रांनो.
माहेर आहे.
बघू शकता किती सुंदर आहे, फिरव असं बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे मित्रांनो. तर सायली वहिनी बघा तुमचं गाव आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये दाखवतोय, तर बघून घ्या, सुंदर आहे तुमचं गाव. तर चला मित्रांनो, पुढे आपला प्रवास चालू करू. छान गाव आहे. वडवली ग्रामपंचायत आपले स्वागत करीत आहे. Thank you. मित्रांनो बघू शकता या फाट्यावरती आपण येऊन पोहोचलो आहे. चुकी झाली आमची, आम्ही रस्ता चुकीचा निवडला, कारण का हा राईट साईडला जो रस्ता जातोय बघू शकता तुम्ही, हा राईट साईडचा रस्ता सरळ महाडमध्ये जातो आणि दाखव इकडे. बघू शकता, हा राईट साईडला जो रस्ता जातो मित्रांनो, हा महाडला जातो आपल्या इकडे आणि दादलीच्या पुलावरून आपण इकडे येऊ शकतो. तर हा शॉर्टकट होता, हा आम्ही खूप मागे लॉंगकट आलो फिरून. तर असा काय हा फाटा आहे शिरगावचा, बघू शकता. तर आता इथून आपल्याला फायनली लेफ्टला जायचं मित्रांनो, बघू शकता इकडे. आणि आपल्याला इथून यायचं होतं, इथून येऊन असं सरळ राईट लेफ्टला जायचं होतं, म्हणजे सरळ जायचं होतं. ठीक आहे, चुकी माणसाकडून होते आणि आपल्याकडून पण रस्ता शोधण्यात चुकी झाली आहे. ठीक आहे, तर पुढचा प्रवास करू आपण. तर चला. इकडे बघू शकता मित्रांनो, आपल्या राईट साईडला हे जे डोंगर आहे, मला एक गोष्ट कळत नाही, म्हणजे मी जास्त गावी राहिलो नाही आहे, मला एक गोष्ट कळत नाही की हे जे डोंगराला आग लावतात ते कशासाठी लावतात, काय कारण मला माहिती नाही आहे. तर प्लीज कोणाला माहिती असेल तर मला सांगा, कारण का जेणेकरून मला माहीत पडेल की नक्की काय कारण असतं. कारण का मी बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे वनवा लावला जातो डोंगरांना, तर नक्की त्याचं काय कारण आहे ते मला कळलं नाही. मित्रांनो, अशा प्रकारे आपण रेवतलेला येऊन पोहोचलो आहे. रेवतले फाटा आपल्या पाठीमागे होता आणि समोर बोर्ड बघू शकता तुम्ही, विन्हेरे 8 किलोमीटर आणि चिपळूण त्याच्या पुढे. आणि इथून जर लेफ्ट गेलो आपण तर पोलादपूरला जाऊ, म्हणजे येताना आपण इकडून जाऊ.
तर मित्रांनो, बघू शकता इथे आपल्याला गांधी तंटामुक्त राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त गाव, पर्यावरण ग्राम समृद्धी योजना, ग्रामपंचायत फौजी आंबवडे. फौजी आंबवडे गाव आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. इथे या गावाला राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर असं काही सुंदर गाव आहे मित्रांनो, बघू शकता. अशी आपल्या कोकणामध्ये बरीचशी गावं आहेत मित्रांनो की ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार म्हटल्यावरती तुम्ही विचार करू शकता, अशा गावांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. अशी आपली कोकणातली निसर्ग समृद्ध गाव आहेत आणि तंटामुक्ती गाव आहेत मित्रांनो. देवीकडे जायचा हाच रस्ता आहे ना?
हो, सरळ जावा.
लांब आहे इथून?
नाही, जवळ आहे.
हो,
5 मिनिटं लागते.
5 मिनिटं लागेल. Thank you.
Thank you.
एक विचारू काय,
हा.
हे वनवा का लावतात?
कुणी लावलाय काय माहिती, माझी वायर जळाली इथं.
होय काय? नाही, बऱ्याच ठिकाणी बघितले डोंगरात लावतात.
जाळून टाक काय.
आम्हाला कारण माहीत नाही म्हणून म्हटलं तुम्हाला विचारूया.
कुणी तिथं माचीस टाकला का काय काय माहिती नाही. आम्ही इथं घरावर काम चाललंय माझा.
होय काय? अच्छा, म्हणजे हे चुकून मुद्दाम लावतात काय, असं आहे काय?
हा, आता कुणाला कारण नाही ना.
मी म्हटलं काय कारण आहे की काय म्हणून लावतात की काय. <laughs>
Thank you.
अच्छा मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता त्याच्यामागे काही कारण नाही आहे वनवा लावण्यामध्ये, पण हे कोणतरी मस्ती म्हणून करतात असं या काकींचं म्हणणं आहे. हे कोणीतरी काळी टाकतात आणि हे गवत सगळं सुकलं असल्यामुळे, बघू शकता तुम्ही, हे गवत सगळं सुकलं असल्यामुळे कसं पटकन पेट घेतो आणि तो मग वनवा पुढे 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 सरकत जातो. आता हे कोणी मला तर माहीत नाही काही कारण आहे काय. आता ते मी गावाला विचारलं आहे काकींना की बाबा इथे काही आहे का, म्हणजे काही कारण, त्यामध्ये असं काही कारण नाही आहे. हे कोणतरी मस्ती म्हणून करतं आणि कांडी मारतं आणि मग तो वनवा लागतो, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काही माहिती असेल तर मला सांगा याच्याबद्दल. पण हे खूप चुकीचं आहे मित्रांनो. कितीतरी प्राणी म्हणा किंवा पक्षी, त्यांची घरटी असतात किंवा इतर बरेचसे सूक्ष्म जीव आहेत, कीटक आहेत, सगळ्यांचं बिचाऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं मित्रांनो. बिचारे होरपळून निघत असतील, चुकीचं आहे. जर काही कारण नसेल तर असं नाही करायला पाहिजे. हा निसर्ग आहे मित्रांनो, बाजूला बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटतोय. तर हे सगळं जाळून काय मिळणार आहे? काही कारण असेल तर ठीक आहे. इथून खाली जायचंय, जवळ आहे ना? दिल किसी के प्यार में बेकरार मत करना, मैं ठहरा परदेसी, मेरा इंतजार मत करना. तर मित्रांनो, फायनली आपण विन्हेरे गावाजवळ पोहोचलो आहोत. बघू शकता तुम्ही, इथे आपली लालपरी पण आली आहे.
बस आलं.
लालपरीला जाऊन दे. लालपरी पण येते मित्रांनो, बघू शकता विन्हेरे गावामध्ये. जर तुम्ही बसने येत असाल तर बसने येऊ शकता तुम्ही लालपरीने आपल्या. तर फायनली आपण विन्हेरे गावामध्ये पोहोचलो आहे आणि बघू शकता एक समोर लेफ्टला रस्ता जातोय आणि ही परी लालपरी जिथे गेली तिकडे एक रस्ता जातोय, तो विन्हेरे गावामध्ये झोलाई देवीच्या मंदिराकडे जातोय. समोर बोर्डही लावलाय, तुम्ही बघू शकता. तर चला आपण जाऊ दर्शनासाठी झोलाई देवीच्या विन्हेरे गावामध्ये. फायनली पोहोचलोय आपण.
हे बघू शकता, इथून विन्हेरे गाव सुरू होत आहे आणि इथे छोटी छोटी मुलं खेळत आहेत. अशा प्रकारे विन्हेरे गावाची सुरुवात आहे मित्रांनो.
बघ.
आणि पुढे आहे आपली झोलाई देवी, जिच्या दर्शनाला आपण आलो आहोत. बरेच भाविक जे आहेत ते लांबून लांबून दर्शनाला येतात मित्रांनो, आणि त्यासाठी आपणही आलो आहे दर्शनाला आणि सोबत तुम्हालाही देवीचं दर्शन करून देणार आहे मित्रांनो.
जंगल बघ, जंगल आहे,
बघू शकता काय प्रसन्न वातावरण आहे मित्रांनो एंट्रन्सलाच, आणि सुंदर असा परिसर आहे आणि हा सुंदर निसर्ग मित्रांनो.
जंगल इकडे खूप आहे जंगल.
निसर्गाच्या कुशीत हे विन्हेरे गाव आहे. तिकडे आपल्या गायीने पण हंबरडा फोडला आहे मित्रांनो, तिने पण आपलं स्वागत केलं आहे.
माय बा आधी बा आले बघ पुढे.
हे इथे हे बघ, हे बोर्ड आहे, इकडे गेट तर दिसतो समोर. देवीचं मंदिर कुठे आहे? इथेच आहे. Thank you. अशा प्रकारे मित्रांनो एंट्रन्स आहे आणि समोर बघू शकता इथून दिसतंय मंदिर आपल्याला, समोर मंदिराचा कळस दिसतोय.
कुठे समोर दिसतंय.
आणि अशा प्रकारे आपण आलो होतो, आता येऊन तर पोहोचलो आहोत, बघू शकता. वा, फायनली मित्रांनो आपण अशा प्रकारे 1-1.5 तासाचा प्रवास करून आपण आलो आहोत. बघू शकता पोहोचलोय आपण इथे झोलाई देवीच्या मंदिराकडे. पाठीमागे बघू शकता माझ्या इथे आहे मंदिर, मंदिराचा परिसर आपण बघणार आहोत. बघू शकता मित्रांनो, ते इथे एक छोटं मंदिर आहे, श्री कोळजाई देवी. तर कोळजाई देवीचंही दर्शन घेऊ आपण. जय.
इकडे पण आहे.
हो, बघू शकता इकडे इथे मंदिर आहे मित्रांनो, उदाई देवी बघू शकता. तर असा काय परिसर आहे मित्रांनो, बघू शकता आजूबाजूला. मंदिराचं काम चालू आहे, पण मंदिर खूप छान आहे मित्रांनो. हे मार्बलमध्ये आहे मला वाटतं, कदाचित मार्बल आहे, पण कोरीव काम आहे मार्बलमध्ये. बघू शकता आजूबाजूचा परिसर. काम चालू असल्यामुळे हा असा व्ह्यू आहे, पण एकदा हे काम पूर्ण झालं की सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला मिळेल मित्रांनो. स्वयंभू नागेश्वर मंदिर आहे मित्रांनो, महादेवाचं मंदिर. नित्यानंद साईनाथ दरबार, घाटकोपर, मुंबई यांच्या सौजन्याने. अच्छा, असं काही मंदिर आहे. कौलारू मंदिर आहे, पण सुंदर आहे मित्रांनो. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता, सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे मित्रांनो. तुळशी वृंदावन आणि स्वयंभू मंदिर. तर चला आपण मंदिरात जाऊ आणि बघू महादेवाचं मंदिर. महादेवाचं मंदिर म्हटलं ते मित्रांनो खूप सुंदर असतं. आणि आपल्याला
एवढं प्रसन्न वाटतंय ना इथे बघ.
म्हणतात ना की महादेवाचं मंदिर आपलं फेवरेट आहे, कारण का आपण महादेवाचे भक्त आहोत मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, सुंदर असं कौलारू मंदिर आहे मित्रांनो. असं वाटणारही नाही मित्रांनो की मंदिर आहे, घरासारखंच त्याचं स्ट्रक्चर आहे. आणि इथे आपली शिवलिंग मित्रांनो, किती सुंदर शिवलिंग आहे तुम्ही बघू शकता. आणि इथे आपलं तुळशी वृंदावन. शंभो. आणि इथेही काहीतरी लिहिलं आहे मित्रांनो,
P P
किती मार्ग काहीतरी लिहिलं आहे, पण काही कळत नाही एवढं. मार्ग तेवढं दिसते मित्रांनो. आणि काहीतरी मला वाटतं साल किंवा वर्ष असेल, त्यामुळे कळू शकतं की ही ही जी पायरी आहे, हा जो दगड आहे, म्हणजे जे बांधलं आहे ते कितवी कोणत्या काळात बांधलं आहे किंवा काय त्याची नोंद राहावी त्यासाठी हे काहीतरी याच्यावरती मार्क केलेलं आहे, लिहिलेलं आहे. शकता तुम्ही, तुम्हाला जर याचा काही अर्थ माहिती असेल किंवा कळाला असेल तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. तर असं आहे मित्रांनो, असा काही हा वरून येण्यासाठी ही पायऱ्या बांधलेल्या आहेत मंदिराकडे. आणि बघू शकता हा आजूबाजूचा परिसर मंदिराच्या भोवतालचा. आणि हे आपले स्वयंभू नागेश्वराचं मंदिर, महादेवाचं मंदिर आणि हा आजूबाजूचा परिसर.
जे आलात विन्हेरे गावामध्ये तर आपल्या कोकणातल्या ह्या विन्हेरे गावातल्या झोलाई देवीच्या मंदिराला भेट द्या आणि दर्शन घ्या मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, कोकणातील अशी प्राचीन आणि सुंदर मंदिरं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू लवकरच अशा एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye, take care.